इकडे लादी लावायचं काम चालू आहे. मेन फ्रंटचा फ्रंट गेटचा कोपरा बाकी आहे. ही साईडची जागा आहे गाडी लावायची. सरडा.
आहे तर काम भारी. आता नाही हातात गादी त्याच्या बाजूला धुतलेलं आहे त्यांना नाही धुतलं वाटतं, त्याच्या उकडे आले ते.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओत. कोकणातल्या दिवाळीच्या सुट्टीतला आजचा शेवटचा दिवस, packup चालला आहे. आज शनिवार आठ नोव्हेंबर. आम्ही निघालो आहोत बदलापूरला जायला. दुपारचे बारा वाजता आहेत आणि दिवाळीला इकडे आल्यापासनं जे काम चालू होतं अंगणाचं ते परवाच गुरुवारी पूर्ण झालेलं आहे. आम्ही जायच्या जस्ट दोन दिवस आधी, त्यामुळे <clears throat> सगळे दिवस आमच्या इकडे घरातच गेले, फिरायला वगैरे कुठे मिळालं नाही. काम चालू असताना प्रत्यक्षात लक्ष देणं खूप महत्त्वाचं असतं. तर <clears throat> असं दिसतंय आमचं अंगण सध्याच्या घडीला. सुट्टी संपली आहे, घरी जायची इच्छा नाही आहे. मुंबईवरून इकडे येताना जो उत्साह असतो जाताना अजिबात नसतो. प्रवास पण कंटाळवाणा होतो आणि मनोमन मुंबईला जायचं नसतं. हे आता आमचं अंगणाचा हा नाईंटी डिग्री व्ह्यू आहे. हे घराची समोरची बाजू, ही साईडची बाजू. इकडे कार पार्किंगसाठी व्यवस्थित जागा आता झालेली आहे. दिवाळीच्या आधी हे काम व्हायच्या आधीचा व्हिडिओ मी टाकला होता, त्यामध्ये गवत किती होतं इथे तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेलच. हे इकडे आंब्याचं झाड, त्याला जरा बाहेर एक्स्ट्रा स्पेस ठेवलेली आहे वाढण्यासाठी. गार्डनचं डिझाईन पण त्यामुळे मस्त झालं आहे. ही पूर्ण लाईन झाडांसाठी, ऑलरेडी झाडं लावलेली, त्याच्या बाहेर चिऱ्याची लाईन लावून घेतली. काल त्यात माती टाकायचं काम करून झालं आहे. एकूण तुम्हाला व्ह्यू दाखवतो आता. तर हा आहे आपला घराचा मेन गेट. कडक ऊन आहे, कॅमेऱ्यात मला नीट दिसत नाही. हा मेन एंट्रन्स असणार आहे. गाडीसाठी ते रॅम्प करून घेतलं आहे आपण. खाली खूप चिखल होतं, पावसात गाडी चढवताना प्रॉब्लेम होतो. हा कोपरा पूर्ण भरून काढायला लागला. या साईडला पाणी साठायचं, त्याच्यामुळे ती आता पूर्ण लेवल झाली आहे. गाडीसाठी एकदम व्यवस्थित जागा झालेली आहे. एक छोट्या गार्डनसाठी जागा सोडली आहे, जिथे आपल्या आवडीप्रमाणे, पुरुषातीप्रमाणे, सीझनप्रमाणे छोट्या मोठ्या भाज्यासुद्धा लावू शकतो. आता इथे पेरू, चिकू आणि प्राजक्ताचं झाड लावलं, एक फणस पण आहे आणि नारळ पण आहे. ही आहे घराची मागची हा गडगड.
इकडे झाडं लावलेली आहेत, जास्वंद वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी लावल्या. पिवळी जास्वंदीची कळी आहे, गुलाब फुलं येत होती, आता पण कळ्या आल्या. उद्याच्या दिवसाला दोन फुलं फुलं तयार व्हायच्या मार्गावर आहेत. हे जास्वंद आहे, याला पण कळी आलेली आहे. हा पॅसेज तसा अरुंद आहे, पण झाडं लावण्यासाठी आणि झाडं कवर झाडं जागा कवर करण्यासाठी ही जागा उत्तम आहे. गुरं वगैरे यायची, हे झाडं सुद्धा इकडे चांगली झाली. हे आमचा जिना, हा सीट आउट आहे. फ्रंट व्ह्यू घराच्या वरांड्यातनं दिसतोय हा व्ह्यू. ऊन आणि सावलीचा खेळ चालू आहे. सूर्य हळूहळू पश्चिमेकडे येतोय, त्याच्यामुळे घराची सावली अर्ध्या अंगणात पडलेली दिसते. एक खास अट्रॅक्शन मांडण्यापेक्षा एक आवड घरा घराच्या अंगणात आवडीने आपण लावतो ती तुळस. तुळशीचं वृंदावन आणून त्याच्यासाठी खाली खास चौथरा बांधलेला आहे, त्याच्यावर तुळस ठेवलेली आहे. रोप अजून लावायचं आहे तुळशीचं, कारण तुळशीचं लग्न झाल्यानंतर हे काम पूर्ण झालं आहे, त्यामुळे एवढ्यात तुळस त्याच्यात लावता येणार नाही. हे सोनचाफा मागे लपला आहे. हे आहे मधुमालती, पारिजात, हे कडुनिंब आहे छोटं, आणि छोटी मोठी अवजार पडलेली आहे तिकडे, काम चालू असताना होती. असा एकंदरीत व्ह्यू आहे. आता जागा एकदम प्रशस्त दिसते पहिल्यापेक्षा. हे गेट लाईट जे काढायला लागले होते ते परत लावून झालेत आमचे काल. त्यासाठी पिलरवरती पण एक थोडं सिमेंट लावून घेतलं आहे, जेणेकरून लाईट व्यवस्थित बसतील. हा घराचा फ्रंट व्ह्यू आहे.
आता घरी गेल्यावर परत इकडे येईपर्यंत हे जे काय मुमेंट कॅप्चर केले आहेत, फोटो व्हिडिओ बघत राहायचं. शेजारी आहेच आमचे सख्खे शेजारी, वेळोवेळी इकडचे अपडेट आम्हाला पाठवत राहतात. गावच्या घरामध्ये म्हणजे एक तुम्हाला शेजार कसा मिळतो याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. चांगला शेजार हे पन्नास टक्के काम तुमचं करून जातं. इकडच्या अडीअडचणीला मदतीला धावून जाण्यासाठी, रात्री अपरात्री काही गोष्ट लागली कमी जास्त तर एक हक्काचा शेजार असावा, तसा शेजार आम्हाला मिळाला आहे. त्या गोष्टीवातले असतात. आपल्या शेजारी कोण राहील हे आपल्या हातात नसतं, पण जेव्हा ते सगळं जुळून येतं तेव्हा घराचं घरपण अजून वाढतं. तर असं आहे एकंदरीत व्ह्यू. आता आम्ही निघतोय थोड्या वेळाने, packup अजून चालू आहे सामानाचं. परत कधी येणार होते दरवेळी आमचं साधारण फिक्स असतं इकडून जाताना की परत गावाला कधी यायचं. यावेळी काय ते फिक्स नाही आहे, कारण बदलापूरच्या जिथं आम्ही राहतो ती बिल्डिंग डेव्हलपमेंटला जाते आहे. मुलीची दहावीची परीक्षा आता चालू होईल, प्रिलिम वगैरे दहावी डिसेंबरनंतर. त्याच्यामुळे फिक्स प्लॅनिंग तर एप्रिल मेपर्यंत तर नाही आहे. मध्येच एखादी फेरी झाली तर काही सांगता येत नाही, ती सगळ्यांची होणार नाही. बघूया, तोपर्यंत बाय बाय. बदलापूरला काय कंटेंट मिळाला तर येत जाईल यूट्यूबवर, पण आपला मेन कंटेंट आहे तो इथलाच कोकणातला लांजा, my home, कोकणातलं आपलं घर. चला बाय बाय. ही राजवी झोपाळ्यावर बसली आहे. इकडनं श्लोक आणि आम्ही गेलो की तिला आता कोण मित्र नाही शेजारी खेळायला, मित्र मैत्रीण. मग दिवसभर घरामध्ये एक ती आणि तिची छोटी बहीण कंटाळतात. मग आजूबाजूला शेजार हवा खेळण्यासाठी वगैरे, नाही तर मुलं कंटाळतात. ही आली आहे ग्रंथा, सकाळपासून नुसता गोंगाट चाललाय तिचा. चपला घालून कुठे चालली? काय पाय भाजतात का काय तुमचे उन्हामध्ये? हा, ऊन नाही काय नाही तुमच्याकडे, चपला घालताय.
हा? होय.